ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण येऊन पोचलो आहोत एका ऐतिहासिक आणि भक्तिमय स्थळी, बुट्टे पाटील वाडा. हा वाडा केवळ जुना आणि सुंदरच नाही, तर इथेच आहे समाधी मंदिर, जिथे भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम दिसतो. चला तर मग या पवित्र स्थळाची आपण सफर करूया आणि जाणून घेऊया या वाड्याच्या अद्भुत कथा आणि या समाधी मंदिराचा इतिहास. ओम श्री साईराम. श्री बापूसाहेब बुट्टी गोपाळराव मुकुंद बुट्टी नागपूर येथील एक श्रीमंत आणि अत्यंत भक्तिभावाने ओतप्रोत असलेले साई भक्त होते. सन एकोणीसशे दहा मध्ये त्यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह शिर्डीत स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि साईबाबांची सेवा करीत राहिले. साईबाबा त्यांना प्रेमाने बुट्ट्या असेही हाक मारत असत. श्री साई सच्चरित्र या ग्रंथातील अध्याय तेरा, बावीस आणि एकोणचाळीस मध्ये बापूसाहेब बुट्टींचा उल्लेख आपल्याला आढळतो. साईबाबांच्या काळात बुट्टी नावाच्या भक्ताने स्वतःसाठी एक वाडा बांधण्यासाठी जमीन घेतली होती. पण एके रात्री त्याला आणि श्यामला एकच अद्भुत स्वप्न पडलं. त्यात साईबाबांनी दोघांनाही वाडा उभारा असा स्पष्ट आदेश दिला. त्या मार्गदर्शनानुसारच बुट्टीने हा वाडा बांधायला सुरुवात केली. साईबाबांनी या ठिकाणाला दगडी वाडा म्हणून ओळख दिली आणि जेव्हा साईबाबांनी देह ठेवला तेव्हा त्यांनी आपल्या भक्तांना सांगितलं, माझं शरीर दगडी वाड्यात ठेवा. अशा रीतीनेच या ठिकाणाचं रूपांतर पुढे समाधी मंदिरात झालं. आज हे पवित्र स्थान सर्व जाती, धर्म, श्रीमंत, गरीब, निरोगी, अशक्त आणि जगभरातील लाखो भक्तांसाठी दर्शनासाठी खुले आहे. वाडा उभारताना साईबाबा स्वतः मार्गदर्शन करत असत. इथे दरवाजा ठेवा, तिकडे खिडकी काढा, पूर्वेकडे एक गॅलरी असू देत, त्यामुळे वाडा अधिक सुंदर दिसेल. बुट्टीला आपल्या इष्टदेवतेची मुरलीधराची मूर्ती या वाड्यात बसवायची इच्छा होती, पण त्याने कोणतेही पाऊल साईबाबांच्या परवानगीशिवाय कधीही उचलले नाही. त्यामुळे त्याने श्यामला विनंती केली की हा माझा विचार तू बाबांना विचार. श्यामने साईबाबांना विचारलं, देवा, बाबूसाहेब म्हणतात या हॉलमधल्या भिंती पाडून मुरलीधराची मूर्ती बसवायची आहे, तुमची अनुमती आहे का देवा? हे ऐकून साईबाबांनी लगेचच संमती दिली. श्यामाने नारळ आणून शुभ वेळ विचारली आणि बाबांच्या संकेतावर नारळ फोडला. त्यानंतरच त्या ठिकाणी गर्भगृह उभारलं गेलं. एकदा बुट्टींना कॉलेरा झाला, म्हणजे आंत्रशूल झालं. त्यांचा घसा कोरडा पडलेला, पोट सतत अस्वस्थ होतं. डॉक्टर पिल्ल्यांनी अनेक उपाय केले, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी बुट्टी साईबाबांकडे गेले. तेव्हा बाबांनी सांगितलं, उकळलेलं दूध घे, त्यात बदाम, पिस्ते आणि अक्रोड टाक. साधारण डॉक्टरांच्या मताने हे संयोजन हे रोग वाढवणार होतं, पण बुट्टींनी बाबांच्या आज्ञेनुसार ते दूध पिलं आणि त्यांच्या आजाराचं चमत्कारिकरित्या संपूर्ण निवारण झालं. हा भाग साई सच्चरित्रामध्ये अध्याय तेरा मध्ये आलेला आहे. साईबाबा महासमाधी घेतल्यानंतर मूळतः मुरलीधरासाठी बांधलेल्या त्या वाड्याच्या गर्भगृहातच बाबांचे पवित्र शरीर ठेवण्यात आले. अशा रीतीने बुट्टीवाडा पुढे श्री साईबाबा समाधी मंदिर म्हणून प्रसिद्ध झाला.
पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी दुपारच्या सुमारास साईबाबांनी आपला देह ठेवला. त्याच रात्री लक्ष्मण भट नावाच्या भक्ताला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात साईबाबा स्वतः प्रकट होऊन म्हणाले, उद्या सकाळी बापूसाहेब जोग काकड आरतीस येणार नाही, कारण त्याला वाटते की बाबा आता नाहीत, पण मी जिवंत आहे. तू नेहमीप्रमाणे पहाटे ये आणि काकड आरती कर. साईबाबांच्या या आज्ञेनुसार लक्ष्मण भट पहाटे द्वारकामाईत पोहोचले, जिथे साईबाबांचे पवित्र शरीर ठेवले होते. त्यांनी भक्तिभावाने पूजन केले आणि आरती केली. त्यावेळी अनेक भक्तांनी एक आश्चर्यकारक दृश्य पाहिलं. आरती दरम्यान साईबाबांचा हात थोडा हलल्यासारखा दिसला. त्याच संध्याकाळी साईबाबांचे पवित्र शरीर बुट्टीवाडा म्हणजे दगडीवाडा येथे नेण्यात आले आणि तिथे शेजारती म्हणजे रात्रीची आरती पार पडली. त्या दिवसापासून साईबाबांच्या सर्व दैनंदिन पूजा अर्चा, आरत्या आणि विधी पूर्वीप्रमाणे सुरू राहिले आणि आजही तेच नियम भक्तिभावाने दररोज पाळले जातात. साईबाबांनी देह ठेवला ही बातमी शिर्डी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये तोंडी परंपरेने वनव्याप्रमाणे पसरली. त्या काळात ना टेलिफोन ना टेलिग्राफ, पोस्टल पत्र हे संवादाचे सर्वात जलद साधन होते. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी पुण्यातील प्रसिद्ध वृत्तपत्र केसरीमध्ये या घटनेची पहिली बातमी प्रसिद्ध झाली होती. ती बातमी वर्तमान सार या स्तंभाखाली पृष्ठ क्रमांक सहावर प्रसिद्ध झाली होती. त्या बातमीत लिहिले होते, श्री सद्गुरू साईनाथ महाराजांनी मंगळवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी आपला देह ठेवला. त्यांची समाधी श्री गोपाळराव मुकुंद बुट्टी यांच्या वाड्यात करण्यात आली आहे. येत्या रविवार सत्तावीस तारखेला भंडारा आयोजित करण्यात आला आहे. सर्व भक्तांना या प्रसंगी उपस्थित राहण्याचे आवाहन. हरी सीताराम दीक्षित. ही बातमी समजताच हजारो भक्त शिर्डीकडे धावले. द्वारकामाईत अंतिम दर्शनासाठी पाच सहा तासांच्या रांगा लागल्या. भक्तांच्या डोळ्यात अश्रू, पण हृदयात साईंच्या अस्तित्वावरील अढळ श्रद्धा होती. यानंतर नोव्हेंबर एकोणीसशे अठरा मध्ये प्रकाशित झालेल्या साईनाथ प्रभा या श्रद्धांजली अंकात साईबाबांचा छायाचित्रासह मृत्यूलेख प्रकाशित करण्यात आला होता. अशा प्रकारे साईबाबांच्या महासमाधीची बातमी एका भक्ताकडून दुसऱ्याकडे आणि अखेर संपूर्ण देशभर पसरली. आणि आजही त्या दिवशी पंधरा ऑक्टोबर लाखो भक्त शिर्डीत एकत्र येतात बाबांच्या अमर स्मृतीला वंदन करण्यासाठी. त्या महान भक्ताच्या नम्रतेचं प्रतीक म्हणजे त्यांचं नाव कुठेच ठळकपणे लिहिलेलं नाही. फक्त मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ लाकडी दरवाजाच्या मागे एक छोटीशी शिलालेख फलक आहे. दरवाजा नेहमी उघडा असल्यामुळे भक्तांना तोही दिसत नाही. पण हाच बुट्टींच्या विनम्र स्वभावाचा आणि निरहंकार भक्तिभावाचा पुरावा आहे. त्या शिलालेखावर लिहिलेला आहे, श्री साईबाबांच्या आदेशानुसार कैलासवासी श्रीमंत गोपाळराव मुकुंदराव बुट्टी, रहिवासी नागपूर, यांनी सन एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे अठरा दरम्यान स्वतःच्या स्वखर्चाने हा वाडा बांधला. विजयादशमी शके अठराशे चाळीस, मंगळवार, आपरा षष्ठी एकादशीचा दिवस, तारीख पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी दुपारी साधारण तीन वाजता श्री साईबाबांनी द्वारकामाई येथे देह ठेवला. त्यानंतर सर्व धार्मिक विधीनुसार आणि साईबाबांच्या इच्छेप्रमाणे त्यांचे पवित्र शरीर या वाड्यात ठेवण्यात आले. हा वाडा म्हणजे भक्ती, त्याग आणि साई प्रेमाचे जिवंत प्रतीक आहे. साईबाबांच्या समाधीसमोर आजही नंदी महाराज भक्तिपूर्वक स्थिर उभे आहे, जणू साईबाबा आणि बुट्टी यांच्या शुद्ध भक्तीचा निशब्द साक्षीदार. या समाधी स्थळाची पावनता आणि बुट्टे पाटील वाड्याचं वैभव मनात भक्तीची ऊर्जा भरून जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इथून पुढील भक्तिमय आणि ऐतिहासिक एकत्रित प्रवासासाठी. ओम श्री साईराम.